आधार कार्ड हे आता महत्त्वाचं दस्तऐवज आहे. प्रत्येक सरकारी कामात या कागदपत्राची आवश्यकता असते. आधार कार्ड प्रत्येक भारतीयांचं ओळखपत्र आहे. You I D A आयने आधार डिटेल फ्रीमध्ये अपडेट करण्यासाठी चौदा डिसेंबर ही शेवटची तारीख ठरवली होती. पण ही डेडलाईन आता निघून गेली आहे. तुम्ही हे आधार कार्डमध्ये डिटेल अपडेट करण्यास विसरला असाल तर टेन्शन घेऊ नका, कारण you I D A आयने Aadhaar detail फ्रीमध्ये अपडेट करण्याची डेडलाईन वाढवली आहे. आता हे डेडलाईन चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. म्हणजेच तुम्हाला आधार अपडेट करण्यासाठी अजून सहा महिन्यांचा अवधी मिळाला आहे, कालावधी देण्यात आला आहे. या तारखेनंतर आधार डिटेल अपडेट करण्यासाठी तुम्हाला अतिरिक्त फी भरावी लागणार आहे. त्यामुळे आधार डिटेल अपडेट करायचे असतील तर सहा महिन्यांच्या आत करा. ही फ्री सेवा माय आधार पोर्टलवर उपलब्ध आहे. आता तुम्ही सांगणार, ही माहिती खरी कशी आणि ही माहिती तुम्हाला कुठून मिळाली? तर बघा, you I D A आयने x खात्यावर याबाबत एक पोस्ट केली असून त्याबाबत माहिती दिली आहे. You I D A आयने मोफत ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड करण्याची सुविधा चौदा जून दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवली आहे, जेणेकरून लाखो आधार क्रमांक धारकांना फायदा होऊ शकेल. ही मोफत सेवा माय आधार पोर्टलवर उपलब्ध आहे. You I D A I लोकांना त्यांचे आधार डॉक्युमेंट अपडेट ठेवण्यासाठी सतत प्रेरित करत आहे. आधार कार्डमध्ये नेमकं काय अपडेट करायचं हा प्रश्न पडला असेल तर त्यांचं उत्तरही तुम्हाला इथेच मिळेल. ज्या लोकांनी आधार कार्ड काढून दहा वर्षे झालं आहे त्यात काही गोष्टी अपडेट केल्या नाहीत. ज्या लोकांना आधार कार्ड काढून दहा वर्षे झाले आहेत त्या लोकांनी काही गोष्टी अपडेट केल्या नाहीत, जसं की घरचा पत्ता वगैरे बदलला असेल त्यांना अपडेट करण्याची संधी आहे. पण अपडेट करणं हे काही अनिवार्य नाही. एका व्यक्तीला एक आधार क्रमांक मिळतो आणि त्याचे त्यात त्याचे वैयक्तिक बायोमेट्रिक्स असतात. आधार अपडेट प्रक्रिया बघा. सर्वप्रथम माय आधार you I डीवर वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकून तुम्हाला ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. आवश्यक कागदपत्र अपलोड तुम्हाला करायचे आहेत. अपडेट रिक्वेस्ट फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. अपडेट रिक्वेस्ट फॉर्म भरून झाल्यानंतर तुमची रिक्वेस्ट सेंड करा. तुम्हाला आधार ट्रॅक करण्यासाठी यू आर एन मिळेल यू आर एन मिळेल ते सेव्ह करा. बायोमेट्रिक अपडेटसाठी तुम्हाला आधार सेवा केंद्रावर जावे लागेल. फिंगरप्रिंट स्कॅन, फोटो किंवा आयरिस बदलण्यासाठीही शुल्क भरावे लागेल. अशा प्रकारे तुम्ही आधार अपडेट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.